नमस्कार मित्रांनो, संयमी, उच्च शिक्षित आणि अत्यंत साधी राहणी, सुसंस्कृत व स्वच्छ चारित्र्याचा नेता माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण साहेबांना अनेक चाहते हितचिंतक बाबा नावाने संबोधतात. पृथ्वीराज चव्हाण मितभाषी आहेत, तर ते तेवढेच खंबीर व स्वाभिमानी आहेत. तर मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण साहेब यांची सहचरणी पार्टनर कोण आहे, त्या काय करतात, त्या कशा दिसतात ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, पृथ्वी बाबांचे पत्नीचे नाव सप्तशीलता असे आहे. या दोघांनी 10 डिसेंबर 1976ला विवाह केला. पृथ्वीराज चव्हाण यांचे सासरे काँग्रेस पक्षातच कार्यरत होते, यातूनच त्यांना हे स्थळ आले. सत्वशीलता चव्हाण यांनी सार्वजनिक कार्यक्रमात सहभाग घेत होत्या आणि राजकारणात सुद्धा त्या सक्रिय आहेत. अनेक आंदोलनात पाठिंबा देणारी या सत्वशीलता चव्हाण विधानसभेत उतरल्या, नवल वाटायला नको का? तर मित्रांनो, पृथ्वी बाबांची ही सहचरणी व राजकीय क्षेत्रातील त्यांचे कार्य याबाबत तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.